या ठिकाणी आपल्यासमोर सादर करणार आहे. खूप छान भाषण आहे, सर्वांनी मन देऊन ऐकायचं, शांत पद्धतीने ऐकायचं. ही मुलं जे आहेत का नाही उभा राहिलेली, चला जागेवर बसून घ्या, गोंधळ घालू नका. हां, यानंतर मी परिणिती सचिन भोईटे हिला जरा टाळ्या वाजवा आणि मोठ्याने भाषण म्हणण्यासाठी बोलवतोय. जरा एक घोषणा द्या मोठ्याने, बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
नमस्कार आदरणीय व्यासपीठ गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, मी तुम्हा सर्वांची लाडकी परिणिती सचिन भोईटे आपल्या समोर 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उभी आहे. माझा बोलण्याचा विषय आहे भारतीय जवानाच्या आयुष्याची पानं. मी आपल्या पुढे भारतीय जवानाच्या पूर्ण जीवनाची गाथा मांडणार आहे, तरी सर्वांनी मनपूर्वक ऐकावे हीच विनंती. आई आई, मला पण बंदूक चालवायला शिकायचंय, मला पण सैनिकांसारखं भारत मातेसाठी लढायला जायचंय, मला पण माझी काया त्या मातेला ओवाळून टाकायची आहे. मग आई म्हणते कशी, नाही तो नाद सोडून दे, तसलं काही करायचं नाही, तू एकुलता एक आहेस मला, तुझा संसार कोण बघणार, मुले कोण सांभाळणार, बायकोचे लाड कोण पुरवणार, माझी सेवा कोण करणार, आणि त्यात तुझं काही बरं वाईट झालं तर मग हे सगळं नाही नाही नको, चल विचार सोडून दे. आई आणि मुलात झालेल्या संवादातून आईची अंतकरणाची माया उलगडते, पण भारत मातेचं काय हा प्रश्न उभा राहतोच. मग तो मुलगा म्हणतो, अगं आई, तू फक्त माझाच विचार करते आणि मी सगळ्या भारताचा मी विचार कसा सोडून देऊ? मी जर सैनिक झालो, देशाची सेवा करू लागलो, कित्येक जणांचे प्राण वाचवू लागलो, दहशतवाद रोखू लागलो, तर अगं आई मी धन्य होऊन जाईल. माझ्या मनात आत्तापासूनच भारत माता माझे सर्वस्व आहे, सर्व कुटुंब आहे असं वाटते. मला तिची सेवा करू दे आई. मग आईच्या डोळ्यातले आनंदाश्रू बघत आई तयार झालेल्या समजताच मुलगा तयारीला लागतो. रात्रंदिवस एक करून तो तयारी करत असतो. व्यायाम करून आगी धुऱ्यात पळून एकदम कणखर झालेला असतो. असा कणखर प्रवास जवानांचा असतो. मुलगा लग्नाच्या वयात आला, लग्न ठरलं आणि वरून लेटर आले ते लग्नाच्या आदल्या दिवशी. मुलाला आनंदाश्रू आवरेनात. आईच्या गळ्यात पडून मुलगा ढसा ढसा रडू लागला. आईच्याही डोळ्यात पाणी आले, पण ते आनंदाश्रू नव्हते. आईच्या तोंडातून नको जायला आता तिकडे उद्गार यायच्या आधीच त्याने बॅग भरायला घेतली. कामावरून रुजू व्हायचं होतं ते लग्नाच्या पाचव्या दिवशी. लग्न झालं, अंगाची अजून पिवळी हळद गेली नाही तोवरच मुलगा भारताच्या आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर भारताच्या रक्षणासाठी अर्जुनाच्या रथावर असणाऱ्या श्रीकृष्णासारखं भक्कम उभा राहिला. हातात हिरवा चुडा, लाल मेहंदी हे साधेच असताना स्वतःचा पतीच जर समोर नसेल तर ते दुःख त्याच्या पत्नीलाच माहीत असतं आणि ते सहन करणारी आदिशक्ती फक्त जवानाची पत्नीच असते. तिचा जीव सतत दोरीवरच्या डोंबारी खेळ खेळणाऱ्या मुलीसारखा धाकधूक होत असताना देखील ती धीटपणे सर्व सांभाळत असते. ओ घर कब आओगे, लिखो कब आओगे, तुम बिन ये घर सूना सूना है. अशा घराच्या चिठ्ठ्या आल्या तरी त्याला चिठ्ठ्यांना प्रत्युत्तर फक्त अश्रूंचंच असतं. दसरा असो, दिवाळी असो वा रक्षाबंधन असो, तो त्याच्या कुटुंबाशी कधीच साजरा करू शकत नाही. ज्या बहिणीचं रक्षा करण्याचं भावाचं काम असतं आणि तोच भाऊ राखीसाठी जेव्हा घरी नसतो तर त्या बहिणीचं दुःख डोंगरा एवढं असतं. काही वर्षानंतर एक चिठ्ठी आली. चिठ्ठी होती दुःखद बातमीची, आजारी असणाऱ्या आईच्या निधनाची. ज्या दिवशी आई गेली त्याच दिवशी मुलगा कशीबशी रजा काढून घरी आला. वातावरण अगदी सुन्न होतं. झाडाचे एकही पान हलत नसताना मुलाच्या सर्व किंकाळ्या आसमान जागा करत होत्या. माझ्या मुलाचा मला अभिमान आहे. भारत माता की जय, वंदे मातरम असे आईचे शेवटचे उद्गार त्याच्या पत्नीने सांगितल्यावर मुलगा तटकन उठून डोळे पुसून सर्व कुटुंबाला धीर देऊ लागला. प्रेताला अग्नी देऊन सावड्याचा विधी झाला आणि मुलगा पुन्हा सर्व दुःख विसरून सीमेवर लढू लागला. डिसेंबर महिना होता. हिवाळ्याची कडकडीत थंडी होती. -4 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतं. डोंगर सगळे बर्फाने व्यापलेले होते. अशा परिस्थितीत हा रात्री जवान पहाऱ्यावर होता. पहारा देत असतानाच अचानक बंदुकीतील गोळ्यांचा वर्षाव होऊ लागला. धडकन आवाज आला तेव्हा सैनिकाच्या छातीवर गोळी लागलेली होती. तो तेव्हाही लढत होता, थांबला नव्हता. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत तो गोळ्या झाडत असतानाच त्याला वीरमरण आले. तो शहीद झाला. त्याची वीरमरणाची बातमी घरी पोहोचताच, बाबा बाबा तुम्ही मला कसे सोडून गेलात असा हंबरडा त्याच्या 6 वर्षाच्या मुलीने फोडला. तेव्हा सगळं गाव तिला आणि तिच्या आईला धीर देत होतं. कपाळीचं लाल भडक कुंकू, पायातली जोडवी आणि हातातला हिरवा चुडा, सगळं काही गप्प पडलं होतं. आणि तुटलेले ते फक्त हृदय, सगळं आसमंत शांत होता. तेव्हा टिटवीच्या फेऱ्या चालू होत्या. तेव्हा वाराही काही बोलू शकत नव्हता. तेव्हा आवाज होता फक्त बंदुकीने दिलेल्या सलामीचा आणि राष्ट्रगीताचा. ज्या काचेत प्रेत होतं त्या काचेला तिरंगा गुंडाळलेला. कदाचित तो तिरंगाही म्हणत असावा, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. जय हिंद, जय भारत.
परीसाठी जोरात टाळ्या वाजवा. अजून जोरात टाळ्या, अजून जोरात. बक्षिसाचं काय कुणाकडून आले नाही. खूपच छान. बघा, एवढी छान बक्षीस. बघा, ऐका. हा, बोला. कोण? हा, कोण कोण सांगा. परी, हा, आरव आणि कोणती मुलगी आहे?